tender coconut म्हणजेच कोवळ्या नारळाच्या मलईपासून आज मी इथे एक मस्त असं थंडगार ड्रिंक बनवलं आहे, ज्यामध्ये ना साखर वापरली आहे, ना गूळ आहे, ना आईस्क्रीम आहे. यात वापरलेत फक्त 3 इन्ग्रेडियंट आणि चव झाली आहे अतिशय सुंदर. कोकोनट कूलर बनवण्याकरता इथे मी 2 नारळांची मलई वापरते आहे. आता यामध्ये मस्त थंड करून घेतलेलं दूध घालायचं आहे. पाव लिटर दूध आहे. आता यामध्ये आईस क्यूब्स घालायचे आहेत. मी थोडेच घालते आहे, यामुळे याची टेस्ट मेंटेन राहते.
व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
छान ब्लेंड करून घेतलं. आता हे तयार झालं आपलं कोकोनट मिल्कशेक. पण याला अजिबात गोडी नाही आहे. ती गोडी आणण्याकरता यामध्ये मी वापरणार आहे मस्क मेलन म्हणजेच खरबुजाचे काप. खरबूज आणि नारळातली मलई याचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. याला स्वाद आणण्याकरता थोडंसं व्हॅनिला इसेन्स मी यामध्ये ॲड करते आहे. आपल्याला हवा तो स्वाद यामध्ये आपण ॲड करू शकतो. यामध्ये मी बर्फ घातला आहे आणि आता हे पुन्हा एकदा ब्लेंड करून घेणार आहे. 2 ते 3 मिनटं छान ब्लेंड केल्यानंतर कोकोनट कूलर आपलं तयार झालेलं आहे. हे मी आता ग्लासमध्ये सर्व करते आहे. तुम्हाला हवं असल्यास यावर तुम्ही आईस्क्रीम किंवा ड्रायफ्रूट्सचे काप घालू शकता. मी इथं प्लेनच सर्व करणार आहे. नारळाची मलई, दूध आणि व्हॅनिला इसेन्स यामुळे याला जी चव येते ती अतिशय सुंदर येते. त्यामुळे अजिबात आईस्क्रीमची कमतरता भासत नाही. यामध्ये आपण सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. शिवाय साखर किंवा आईस्क्रीम याचा वापर न केल्यामुळे लो कॅलरी डाएट करणाऱ्यांकरता सुद्धा हे अतिशय उपयुक्त आहे. इतर कोल्ड्रिंकच्या मानाने यामध्ये कमी कॅलरीज आहेत. तर असं हे कोकोनट कूलर तुम्हीही नक्की करून पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडेल. तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन पदार्थासह. Thank you so much.